पेणच्या स्वीकृत नगरसेवक निवडीत अन्यायाचा आरोप, नगरविकास आघाडीचा उपोषणाचा इशारा. पेण नगरपालिकेत स्वीकृत नगरसेवक निवडीच्या प्रक्रियेत अन्याय झाल्याचा आरोप करत नगरविकास आघाडीनं आज पत्रकार परिषद घेत आपली नाराजी व्यक्त केली. 16 जानेवारीला नगराध्यक्षांनी बोलावलेल्या बैठकीत उपनगराध्यक्ष व स्वीकृत नगरसेवकांची निवड करण्यात आली. मात्र स्वीकृत नगरसेवक पदासाठी नगरविकास आघाडीनं उपेंद्र कोलाडकर यांचे नामनिर्देशन केले असतानाही पीठासीन अधिकारी असलेल्या प्रीतम पाटील यांनी फक्त त्यांच्या गटातील दोन नगरसेवकांची नावे वाचून तिसऱ्या नावाबाबत शासनाचे मार्गदर्शन घेणार असल्याचं सांगितले. हा निर्णय अन्यायकारक असल्याचा आरोप नगरविकास आघाडीचे गटनेते संतोष शृंगारपुरे यांनी पत्रकार परिषदेत केला. यानंतर नगरविकास आघाडीनं जिल्हाधिकारी यांच्याकडे तक्रार दाखल केली. जिल्हाधिकारी किशन जावळे यांनी तात्काळ बैठक घेऊन निवड प्रक्रिया पूर्ण करण्याचे निर्देश दिले असतानाही कोणतीच कार्यवाही होत नसल्याचं यावेळी सांगण्यात आले. मात्र अद्याप बैठक न घेतल्यानं नगरपालिकेच्या विविध समित्यांची निवड रखडली असून कामकाज ठप्प झाले. त्यामुळे नागरिकांनाही याचा फटका बसत असल्याचं शृंगारपुरे यांचं म्हणणे आहे. नगराध्यक्षांकडून मुद्दाम टाळाटाळ केली जात असल्याचा आरोप करत काही दिवसात निर्णय न झाल्यास एक दिवसीय लाक्षणिक उपोषण करण्याचा इशाराही आघाडीनं दिला आहे.
ही पत्रकार परिषद घेण्याचं कारण एवढंच आहे की नगरपालिकेमध्ये 16 तारखेला नगराध्यक्ष मॅडमनी जी एक मिटिंग कॉल केली होती, त्यामध्ये उपनगराध्यक्ष व स्वीकृत नगरसेवक या दोन्ही विषयांच्यासाठी त्यांची निवड होती. त्या संदर्भात त्यांनी मिटिंग कॉल केली होती. स्वीकृत नगरसेवक मध्ये 3 नगरसेवक नगरपालिकेला आले, त्यांच्या गटाला 2 गट नगरसेवक आले. आमचा नगरविकास आघाडीला आम्हाला एक गट आला, एक नगरसेवक आला. त्याप्रमाणे आमच्याकडनं स्वीकृत नगरसेवक उपेंद्र कोलेटकर उर्फ कुंभार याचा आम्ही नामनिर्देशक भरलेलं होतं. त्याप्रमाणे वैध झालेलं आहे, प्रांतांनी त्याप्रमाणे त्याचं वैध केलेलं होतं. नगराध्यक्ष मॅडमना फक्त अधिकार 21 डिसेंबर 2016च्या ह्याच्याप्रमाणे प्रांतांनी दिलेल्या वैध नावांचं फक्त नावांचं वाचन करणं हे बंधनकारक आहे. नगराध्यक्ष मॅडमनी फक्त त्यांच्याकडच्या 2 नगरसेवकांचं वाचन केलं आणि एक नगरसेवकाचं कारण सांगितलं की माझ्याकडे अर्ज आलेला आहे, त्यामुळे मी कोणावर अन्याय करणार नाही, मी त्याप्रमाणे शासनाचा गायडन्स घेईन. मी त्यांच्या कायदा सांगितला, त्यांना बंधनकारक काय ते सगळं समजून सांगितलं. त्यामध्ये ऐकायला तयार नाही, त्यांनी आमच्यावर तेव्हा त्यांनी अन्याय केला. आमच्यावर जो अन्याय चाललेला आहे तो अन्याय जाणून बुजून करतायत.
सीओ साहेबांकडे जी जबाबदारी होती की फक्त ऑफिशियली जे काय कलेक्टर साहेबांकडनं आले ते त्यांना कळवणं, त्यामुळे सीओ साहेबांनी पीठासीन अधिकारी त्या ऐकून त्यांना सांगितलं, बाबा मॅडम हे लावा, असं जे माझ्याकडे माहिती त्यांनी सांगितली ती की बाबा आपल्याला ही मीटिंग लावणं गरजेचं आहे. त्यांनी कारण सांगितलं आम्ही इलेक्शनमध्ये आहोत. आमदार साहेबांना भेटले, आमदार साहेबांनी पण तेच सांगितलं की आम्ही इलेक्शन सोमवार नंतर बघू. ते झालं, ते दिवस गेले. आता परत सीओ साहेब त्यांना दोनदा जाऊन बोलून आले. नगराध्यक्ष मॅडम परत सांगायला लागले मी कलेक्टर साहेबांकडे जाते म्हणून. त्याच्यानंतर आमदार साहेबांनी सांगितलं मी त्यांच्या कानावर घालतो. हे मुद्दामून टाळाटाळ चाललेली आहे आणि आम्हाला न मिळवण्यासाठी लांबच चाललेलं आहे. माझ्याकडे जी माहिती आहे त्या माहितीप्रमाणे नगरपालिकेची कुठलीही कमिटी ह्याच्यामध्ये होऊ शकत नाही, कारण हा कोटा आहे. 25 नगरसेवक 24 नगरसेवक निवडून आलेले, एक नगराध्यक्ष व 3 नगरसेवक ऑप्शनमध्ये नगरपालिकेला मिळाले, असे 28चा टोटल एकूण संच असतो. त्याच्यातनं सगंध तुमच्या कमिट्या निवडल्या जातात. माझ्या माहितीप्रमाणे कमिट्या कुठल्या निवड होऊ शकत नाहीये. आज नागरिकांना पण तुम्ही वेठीस धरताय, आम्हाला वेठीस धरलं ठीक आहे, पण नागरिकांना पण वेठीस धरताय. कुठल्या तऱ्हेचा ठराव कुठल्या कमिटीमध्ये होऊ शकत नाही, कुठली कामं होऊ शकत नाहीये. ही सगळी बाजू जी आहे ती त्यांनी ध्यानात त्या घेत नाहीये आणि त्या फक्त आम्हाला न मिळण्यासाठी आणि आमच्यावर अन्याय करण्यासाठी हा प्रकार केलाय. आम्ही काही दिवसाची वाट बघतोय, नाहीतर आम्हाला एक दिवसाचं लाक्षणिक उपोषण करणं भाग पडेल आणि त्याप्रमाणे आम्ही ते केल्याशिवाय राहणार नाही आणि आमचा अन्याय आम्ही सहन करणार.
आपण पाहत आहात Shivtej Samachar news channel.